नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे सहा जुलै दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. तर उद्या आहे आषाढी एकादशी, जिला देवशयनी एकादशी असे देखील म्हणत असतो आणि उद्यापासूनच चातुर्मासाला देखील सुरुवात होत असते. अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असा हा दिवस आहे. तर उद्या आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. त्यासोबतच उद्या आपल्याला काही गोष्टींचे देखील पालन करायचे आहे, काही गोष्टी या आपल्याला चा टाळायच्या आहेत, काही चुका करायच्या नाही. तर बघा, उद्या आषाढी एकादशीला तुम्ही उपवास करा किंवा नका करू, तरीही आपल्याला हे काही तीन पदार्थ हे खायचे नाही. तर यामुळे आपल्याला आपल्या घरावर न संकट येईल. तर ते कोणते पदार्थ आपल्याला खायचे नाही, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, अशा काही शुभ दिवस असतात की या दिवशी आपण काही गोष्टींचे पालन करणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचे दोष लागले जाणार नाही. आणि त्यामुळेच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी देखील अतिशय शुभ दिवस आहे. तर या दिवशी देखील आपल्याला काही गोष्टींचे पालन करायचे आहे, काही नियमांचे पालन करायचे आहे. तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण तरीही आपल्याला काही गोष्टी या खायच्या नाही. तर या दिवशी आपल्याला उपवासाला देखील काही पदार्थ खायचे नाही. एकादशीचा उपवास हा नियम नियमांनी केला तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला नक्कीच मिळत असते. तर एकादशीला उपवास करणार असाल तर नियमांचे पालन हे करा किंवा नसाल तरीही तुम्ही काही पदार्थ सेवन करू नका. या दिवशी तुम्ही भलेही उपवास करू नका, पण या दिवशी काही पदार्थ हे खाऊ नका. तर बघा, एकादशी ही दर महिन्याला दोन एकादशी येतात, पण प्रत्येक एकादशी प्रत्येक महिन्याची एकादशी करणं आपल्याला शक्य होत नाही. तर तुम्ही आषाढी एकादशी ही आवर्जून करा, कारण आषाढी एकादशीचं व्रत केल्याने तुम्हाला संपूर्ण वर्षभरातील जितक्याही एकादशी येतात तर त्या संपूर्ण एकादशीचं फळ तुम्हाला या एका एकादशीच्या उपवासाने मिळत असते. तर या एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. तर बघा, तुम्ही उपवास केला नाही तरीही तुम्ही हे काही पदार्थ खाऊ नका. तर बघा, भात तर भात भात हा एकादशीच्या दिवशी खाऊ नका, तर तो तामसिक पदार्थ मानला जातो आणि त्यामुळेच एकादशीला भात भाताचे सेवन हे केले जात नाही. तर या दिवशी भात खाल्ल्याने संतान पीडा होते. तसेच देव घेवडा तर घेवडा देखील या दिवशी खाऊ नये. तर यामुळे मुलांना त्रास होतो, प्रगतीमध्ये त्यांच्या अडथळे येतात. त्यासोबतच लहान मुलं चिडचिड करतात आणि त्यामुळेच घेवडा देखील एकादशीच्या दिवशी खाऊ नये. त्यासोबतच एकादशीच्या दिवशी जव तर जवाचे देखील सेवन करू नये. त्यासोबतच लसूण कांदा तर यांचे देखील सेवन या दिवशी करू नये. तर हे देखील तामसिक पदार्थ आहे. वांगे देखील या दिवशी खाऊ नये, मांसाहार करू नये, मद्यपान करू नये. तर या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहे. तर यामुळे आपल्याला अनेक दोष निर्माण निर्माण होतात आणि त्यामुळेच या गोष्टी आपल्याला टाळायच्या, या चुका या दिवशी करायच्या नाहीत, जेणेकरून आपण उपवास केला किंवा नाही केला तरीही कोणत्याही प्रकारचे दोष आपल्याला लागले जाणार नाही. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि विठ्ठलांची सेवा आपल्याला करायची आहे. भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. यासोबतच या दिवशी भगवान विष्णूंना तुळस ही आवर्जून अर्पण करा. त्यानंतर या दिवशी कोणाचाही अपमान करू नका, कोणालाही उलटसुलट बोलू नका, कोणाही सोबत वाद घालू नका. त्यानंतर ज्यांनी कोणी उपवास या दिवशी केला नसेल तर त्यांनी सात्विक जेवण करा. त्यानंतर उपवासामध्ये तुम्ही भगर खाऊ शकता, फळं खाऊ शकता, ड्रायफ्रूट खाऊ शकता. तसेच खारट पदार्थ या उपवासाला खाऊ नये किंवा कॉफी देखील या उपवासाला पिऊ नये. बाकी तुम्ही फ्रूट खाऊ शकता आणि चहा घेऊ शकता, दूध घेऊ शकता. तर आवर्जून तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण तरीही तुम्ही हे काही पदार्थ आहे तर ते आवर्जून टाळा, जेणेकरून तुम्ही उपवास नाही केला तरीही तुम्हाला कोणत्याही प्रकारचे दोष लागले जाणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.